ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुभाषभाऊ शिंदे यांचे प्रथम पुण्यस्मरण आज दिनांक 3 मार्च रोजी शिंदेवाडी, तालुका फलटण येथील शुभ लॉन्स येथे संपन्न झाले. ह.भ.प. नम्रता महाराज कर्वे यांच्या कीर्तनाचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय सुभाषभाऊ शिंदे यांच्यावरती प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा नेतृत्व चेतनभैया शिंदे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले, तर सौ प्रतिभाताई शिंदे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले.
नका, छावा दाखवा. महाराज, उद्याची पिढी चांगली घडल्याशिवाय राहणार नाही. त्यांना दाखवा. झुकेगा नाही दाखवता तर पुष्पा दाखवता. अरे दाखवा माझ्या शंभूराजांचं कार्य दाखवा. माझ्या शंभूराजांनी महाराज ज्यावेळी 40वा दिवस आहे, शंभूराजांचं हलहाल केले आहेत, हात महाराज सालटलेत, हात तोडलेत, पाय तोडले, जीभ काढलेली आहे, डोळ्यात सळ्या घुसवले, तरी सुद्धा महाराज माझे शंभूराजा आभाळाकडे बघतायत.